कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. रत्नागिरीतील मिरकरवाडा येथील अनधिकृत बांधकामांवरती हातोडा, मत्स्य व बंदर विभागामार्फत धडक कारवाई. अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात. पन्हळे गावातील अनधिकृत मदरसा हटवण्यासाठी ग्रामस्थांनी पुकारला एल्गार. ग्रामस्थ मदरसा हटवण्याच्या मतावरती ठाम. सरकारने म्हणणे न ऐकल्यास आंदोलन तीव्र करणार, ग्रामस्थांचा इशारा. गोवळकोट भोईवाडी महिला मंडळातर्फे वाशिष्ठी पूजन. भोई समाज महिला मंडळाचा अनोखा उपक्रम. वाशिष्ठी नदीची भरली जाते ओटी. आणि बिरवाडी पुलावरून विद्यार्थ्यांचा जीव घेणा प्रवास. विद्यार्थ्यांची शाळेत जाण्यासाठी सुरू आहे कसरत. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरीतील मिरकरवाडा जेटीवरील अनेक वर्ष असलेल्या अनधिकृत बांधकामांवर आज सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी मत्स्य व बंदर विभागामार्फत कारवाई करण्यात आली. जेसीबीच्या सहाय्याने अनधिकृत बांधकाम पाडण्यास सुरुवात झाली असून या दरम्यान कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्वच ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. रत्नागिरीच्या मिरकरवाडा बंदरातील शासकीय जागेतील अनधिकृत बांधकामावरती अखेर आज बुलडोझर चालवण्यात आला आहे. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री nitesh rane यांच्या दौऱ्यानंतर ही धडक कारवाई करण्यात आली आहे. अनधिकृत बांधकामे पाडण्यासाठी मत्स्य विभागाने तेवीस जानेवारीपर्यंत मुदत दिली होती. त्यानंतर पालकमंत्र्यांनी आणखी तीन दिवसांची मुदत वाढवून दिली होती. त्यामध्ये काहींनी स्वतःहून अनधिकृत बांधकामे हटवली होती. अखेर मुदत संपल्यानंतर आजपासून धडक कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. या कारवाईमुळे दोन दिवस मिरकरवाडा बंदरातील मत्स्य विक्री बंद राहणार आहे.
मत्स्य व्यवसाय विभागाच्या मिरकरवाडा बंदरातील दहा पॉईंट त्र्याऐंशी हेक्टर कार्यक्षेत्रामध्ये कित्येक वर्ष अनधिकृत बांधकामं होती. सदरच्या बांधकामामुळे प्रस्तावित जी काही मच्छीमारांना सुविधा बंदरालगत करायच्या आहेत त्यासाठी अडचणी निर्माण होत होत्या. त्या अनुषंगानं शासनानं हे अनधिकृत बांधकामं तोडण्यासाठी विभागाला कळवलेलं होतं. त्यानुसार आज रोजी आपण हे अनधिकृत बांधकाम तोडण्याची कारवाई केलेली आहे. जवळपास तीनशे एकोणीस अनधिकृत बांधकामं होती. त्या सर्व अनधिकृत धारकांना विभागामार्फत नोटिसा दिलेल्या होत्या. शासनामार्फत हायकोर्टात कॅवेट दाखल केलेलं होतं आणि ही सर्व प्रक्रिया करत असताना पोलीस विभागाच्या महत्त्वाच्या याने मदतीने आज आपण ही कारवाई करतो आहोत. तर या सदरच्या कारवाईमध्ये आत्तापर्यंत जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के बांधकामं ही निष्कासित झालेली आहेत. उर्वरित वीस ते पंचवीस टक्के बांधकामं जी आहेत ती संध्याकाळपर्यंत पूर्णतः निष्कासित करण्यात येतील आणि उर्वरित जे काही काम राहील डेब्रिज वगैरे हलवण्याचं ते काम उद्या करणार आहोत आणि उद्यानंतर सदरची का संध्याकाळी कारवाई संपेल.
रत्नागिरी मिरकरवाडा येथे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी अनधिकृत बांधकामांच्या ठिकाणची पाहणी केली. कारवाई पूर्ण होईपर्यंत मिरकरवाडा येथे पोलीस बंदोबस्त राहणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे.
मत्स्य विभागाने पोलीस विभागाला विनंती केली होती की मिरकरवाडा बंदर येथे जे अतिक्रमण आहे त्या हटव हटवण्यासाठी आम्हाला बंदोबस्त मिळावा. तर त्यासाठी एक तीन दिवसापासून आम्ही सातत्यानं ह्या भागामध्ये गस्त करत होतो. त्या ठिकाणी काही रूट मार्च आयोजित केले होते. त्याचबरोबर फिशरीज डिपार्टमेंटच्या वतीनं जे काही अनाउन्समेंट आणि नोटीस देण्याचं काम होतं ते सुद्धा करण्यात आलं होतं. त्यामुळं येथील जी अनधिकृत बांधकामं होती त्यातली बरीचशी बांधकामं त्यांनी स्वतःहून काढून घेतलेली आहेत. आज जी काही रॅली विरोध बांधकामं आहेत त्यासाठी फिशरीज डिपार्टमेंटने स्वतःचा त्यांचा वेगळी यंत्रणा दिलेली आहे आणि ह्या संपूर्ण कामासाठी या ठिकाणी जवळपास पंचवीस पोलीस अधिकारी, पाचशे पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त आम्ही तैनात केलेला आहे. आणि ही मोहीम जी आहे ती संपूर्ण जोपर्यंत इथले अतिक्रमण काढली जाणार नाही तोपर्यंत ती चालू राहील. आणि इथं जी काही अनधिकृत बांधकाम आहेत या इथे कुठल्या प्रकारचा कुणीही कुठल्या प्रकारची कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण करू नये याबाबतली सर्व दक्षता घेतलेली आहे. व्हिडिओ कॅमेरे ठिकठिकाणी आम्ही स्वतःचे त्या ठिकाणी तैनात केलेले आहेत. आमचे स्वतःचे ड्रोन ड्रोन कॅमेरे आहेत. त्याचबरोबर फिशरीज विभागाचे सुद्धा दोन ड्रोन कॅमेरे परिस्थिती वॉच ठेवून त्या ठिकाणी कारवाई करत आहेत. आणि मला वाटतं उद्यापर्यंत ही मोहीम पूर्णपणे पूर्ण होईल आणि हा परिसर पूर्णपणे क्लिअर होईल.
राजापूर तालुक्यातील पन्हळे गावातील अनधिकृत मदरसा हटवण्यासाठी काल सव्वीस जानेवारीपासून बेमुदत पुकारण्यात आलेल्या उपोषणाचा आज दुसरा दिवस असून आज देखील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपोषणस्थळी उपस्थित असून आज देखील ग्रामस्थ एकाच मतावरती ठाम आहेत. जोपर्यंत अनधिकृत मदरसा हटवला जात नाही तोपर्यंत गावकऱ्यांचे उपोषण बेमुदत सुरू राहणार आहे असे यावेळी ग्रामस्थांनी जाहीरपणे सांगितले. तसेच या उपोषणाला जिल्ह्यातील अनेक हिंदू संघटना यांचा पाठिंबा असून जर का आमचे म्हणणे सरकारने ऐकून घेतले नाही तर येणाऱ्या दिवसात हे आंदोलन अतितीव्र करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
मला वाटतं रिफायनरीचा विरोध हा आमचा जवळजवळ चार वर्ष चालला होता. त्या आंदोलनामध्ये ही सगळी लोकं होती आणि आज जे इथे चाललंय मदरच्या विरोधात जी लोकं बसलेली आहेत आंदोलनासाठी किंवा आज उपोषणासाठी बसली आहेत, यांना आमच्या संपूर्ण विभागाचा पंचक्रोशीचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आम्ही शंभर टक्के यांना शेवटपर्यंत मदत करू. आणि आज जो मदरसा आहे तो अनधिकृतरित्या आहे, तो तिथे असता कामा नये. शासनानं सुद्धा लोकशाही जपावी, लोकशाहीच्या माध्यमातून या सगळ्या लोकांचा विचार करावा आणि लवकरात लवकर त्याचा बंदोबस्त व्हावा, एवढंच मी सांगेन.
मागणी आमची हे मदरसे आपल्याकडे आलेले आहेत ना, ते आम्हाला नको आहेत. तिकडे तिकडे हा आम्हाला नको आहेत.
मद- मदरसा का नकोय?
ते जिकडे तिकडे अं, फिरतात फिरतात आम्हाला भीती वाटते.
फिरतात, चवरतात रानूमाल, त्याची भीती वाटते. मग गुरा वासरा आम्हाला जायला भीती वाटते आणायला.
सड्यावरती पण फिरतात.
फिरतात सड्या बिड्यावर पण.
हा जिकडे
सड्यावर.
हा,
हा हा त्यांच्या
आमची शेती आहे सड्यावर, आम्हाला जायला लागतं, लाकडं आणायला जावं लागतं.
सगळीकडे आम्ही जातो तेव्हा पण त्यांच्या.
सगळीकडे फिरत असतो तर दोघं दोघं तिघं तिघं जाऊन फिरत असतात.
कुठल्या बाईला किंवा काय मुली वगैरे शाळेत जातात, कॉलेजला जातात, तिथे कोणी लोक येतात आणि काही तिथे फि बिनधास्त तिथे फिरत असतात शस्त्र घेऊन. ते बरोबर नाही आहे आणि ते आम्हाला आमच्या गावात ते नकोच आहे.
नाही, नुसतं आश्वासन लेखी, म्हणजे आम्हाला लेखी जे काही द्यायला पाहिजे होते या लोकांना ते काहीच दिलेलं नाही. नुसतं फक्त तोंडी सांगितले. आम्ही समिती गठीत केली, त्यांच्याकडून आम्ही रिपोर्ट घेतो आणि नंतर मग त्याचा निर्णय येईल त्याप्रमाणे वरिष्ठांशी चर्चा करतो. म्हणजे दोन तीन वेळा असं उपोषण मागे घेतलेलं आहे. त्यामुळे आता या ग्रामस्थांचा निर्धार आहे आणि आमचाही त्यांना पाठिंबा आहे भाजप म्हणून की कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रत्यक्ष कारवाई सुरू झाल्याशिवाय आम्ही उपोषण थांबवणार नाही कोणत्याही परिस्थितीत, असा ठाम निर्धार आहे ग्रामस्थांनी आणि आम्ही सगळ्यांनी केलेला आहे.
लेखी नोटीस वगैरे अशी कोणतीच दिलेली नाही आम्हाला त्यांनी. काल सव्वीस जानेवारी रोजी आम्ही उपोषणाला बसलो, त्या दिवशी दुपारी प्रांत मॅडम, तहसीलदार वगैरे येऊन गेले. पण त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही एक सात आठ जणांची कमिटी स्थापन केलेली आहे, त्या कमिटीकडून अहवाल घेऊन वरिष्ठांशी चर्चा करून आम्ही तुम्हाला आठ दिवसामध्ये निर्णय देऊ असं ते बोलले आहेत. पण आम्ही पण त्यांना असं ठामपणे सांगितलं की याच्या आधी आम्ही त्यांना एक वर्ष असं वेळ दिलेली आहे, कारण दोन वेळा बैठकी झाल्या तीस तीस दिवसांची, म्हणजे तीन तीन महिन्यांची मुदत त्यांना दोन वेळा आम्ही दिली आहे. म्हणजे असं करून एक वर्ष या गोष्टीला उलटून गेले, तरी पण ते अजून आठ दिवसांची मुदत मागतात. तर आमचं ग्रामस्थांचं असं मत आहे की आठ दिवसामध्ये तुम्ही जी मुदत मागताय त्या मुदतीमध्ये तुम्ही ती कारवाई करा आणि नवव्या दिवशी आम्ही आमचं उपोषण स्थगित करतो.
प्रजासत्ताक दिनानिमित्त चिपळूणमधील गोवळकोट भोईवाडी येथील महिला मंडळाच्या वतीने वाशिष्ठी नदीचे पूजन करण्यात आले. यावेळी वाशिष्ठी नदीची ओटी भरण्यात आली. दरवर्षी भोई समाजातील महिला मंडळाच्या वतीने हा आगळावेगळा उपक्रम केला जातो. पूर्वजांपासून सुरू असलेल्या मासेमारी या व्यवसायासाठी वाशिष्ठी नदीवर अवलंबून असणाऱ्या भोई समाजाचे कुटुंब या ओटी भरण्याच्या कार्यक्रमाद्वारे वाशिष्ठीचे ऋण उतरवण्याचा प्रयत्न करतात. यावेळी महिलांसाठी हळदी कुंकू आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. गोवळकोट भोईवाडीचे अध्यक्ष मधुकर कासेकर यांच्या मार्गदर्शनाखाली भोईवाडीतील सर्व महिलांनी या उपक्रमाला सुरुवात केली आहे. या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ महिलांसोबत तरुण महिला मंडळाचा मोठा सहभाग असतो. या कार्यक्रमात महिला मंडळ अध्यक्ष सरस्वती कासेकर, मंजुळा कासेकर, संजीवनी जुवळे, दीपाली जुवळे, प्रिया कासेकर, मिरती कासेकर, अंजली सैतवडेकर सह अनेक महिला उपस्थित होत्या.
एक वाशिष्ठी नदी आमच्या गावापुढे वसलेली आहे. तिचे आम्ही दरवर्षीप्रमाणे सव्वीस जानेवारीला हळदी कुंकवानिमित्त एक ओटी भरण्याचा छोटासा कार्यक्रम घेतो. तो कार्यक्रम आमच्या सर्व वाडीतील महिला मंडळी आणि त्यासोबत आमच्या सोबत जी वरिष्ठ मंडळी असतात, पुरुष मंडळी, ती पण आमच्यासोबत सहभागी असतात. आज आमच्या गावामध्ये गोळकोट भोईवाडी ग्रामस्थ महिला मंडळ यांचा हळदी कुंकू आयोजित केलेला आहे. तर दरवर्षी आम्ही आमच्या बाजूलाच वाशिष्ठी नदी असल्यामुळे त्यामुळे आम्ही आणि आमच्या समाज भोई समाजाचा आमचा पूर्ण उदरनिर्वाह त्याच्यावरतीच चालतो. तर त्यामुळे आम्ही ती जी एक ऋण व्यक्त करण्यासाठी आम्ही ओटी भरण्याचा एक दरवर्षी कार्यक्रम साजरा करतो आणि तो आज मोठ्या उत्साहाने गोळकोट महिला मंडळ तो कार्यक्रम उत्साहाने साजरा करतात आणि त्याच्यामध्ये आमचे पूर्ण ग्रामस्थ सहभागी असतात.
हळदी कुंकाची सव्वीस जानेवारी आमच्या गावात हळदी कुंकू होतो, त्यामुळे आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम साजरा करतो आणि देव नदीची ओटी, वाशिष्ठी नदीची ओटी भरतो आणि सांस्कृतिक कार्यक्रम आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम असं आम्ही आयोजित करतो. त्यामुळे सर्व गावातील महिला वर्ग आणि ग्रामस्थ मंडळ तसेच सर्व छोट लहान थोर मंडळी आम्हा आमच्याबरोबर सहभागी असतात.
राजापूर तालुक्यातील कोंडे गावातील निर्मला भिडे जनता विद्यालय व इंद्रनील तावडे कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय कोंडेच्या विद्यार्थ्यांनी आठवड्याचा आनंद बाजार भरवला आहे. या बाजारात मुलांसाठी फनी गेम्स, खाऊ, भाजीपाला यामध्ये हिरव्या भाज्या, टोमॅटो, ज्यूस, कलिंगड आदींचे स्टॉल लावण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने विद्यार्थ्यांना सामान्य ज्ञान, आर्थिक ज्ञान, सार्वजनिक ठिकाणी होत असलेले व्यवहार, खरेदी विक्री याचे ज्ञान प्राप्त व्हावे, तसेच स्वतः स्वावलंबी कसे होता येईल याची माहिती मिळावी यासाठी हा बाजार भरवण्यात आला होता. यामध्ये गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थ, त्याचबरोबर पालक, विद्यार्थी तसेच जनता विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक आदी कर्मचारी उपस्थित होते.
विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष व्यवहार ज्ञान समजावं यासाठी आमच्या संस्थेच्या मार्गदर्शनानुसार आज आपल्या निर्मला भिडे जनता विद्यालय कोंडे या प्रशालेच्या सर्व विद्यार्थ्यांनी आठवडी बाजार या कोंडे ब्रिजच्या खाली आयोजित केलेला आहे. विद्यार्थ्यांना नफा तोटा आणि विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष व्यवहाराचा अनुभव, पैशाची देवाणघेवाण, नफा तोटा या सर्वांचं ज्ञान व्हावं, प्रत्यक्ष प्रॅक्टिकल प्रात्यक्षिक म्हणून या आठवडी बाजाराचं या ठिकाणी आयोजन शाळेच्या वतीनं आज आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि निश्चितच सर्व विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग, कोंडे आणि परिसरातील ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग याच्यामध्ये या आठवडी बाजारामध्ये, या आनंद बाजारामध्ये दिसून येतोय, जेणेकरून भविष्यात आपल्या प्रशालेचे विद्यार्थी व्यावसायिक बनतील आणि निश्चितच या उपक्रमाचा फायदा या सर्व विद्यार्थ्यांना होईल.
विविधतेतून एकता दाखवणारे मंडळ म्हणजे साईनगर रहिवासी मित्र मंडळ. या मंडळाकडून अनेक सांस्कृतिक, शैक्षणिक आणि कला क्रीडा असे उपक्रम राबवले जातात. त्याच उक्तीवर आधारित सन दोन हजार पंचवीस मध्ये साईनगर प्रीमियर लीग या क्रिकेट क्रीडा महोत्सवाची सुरुवात दिनांक पंचवीस जानेवारी पासून झाली. या क्रिकेट स्पर्धेचे हे तिसरे वर्ष आहे आणि यामध्ये माणगाव साईनगर मधील एकूण चार संघांचा सहभाग होता. या एक दिवसीय क्रिकेट स्पर्धेत संघमालक मनोज कोळेकर व जयेश कासारे यांच्या संघाने म्हणजेच दुर्गा श्रेयांस इलेव्हन संघाने प्रथम क्रमांक पटकावला, तर केदार जाधव व विवेक ढेपे यांच्या विवा तनिष सुपरस्टार संघाने द्वितीय क्रमांक पटकावला. आपल्या स्थानिक पातळीवरती नवजात क्रिकेटपटू तयार व्हावा या उद्देशाने माणगाव साईनगर प्रीमियर लीग या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या सर्व सामन्यांचे व्यवस्थापन साईनगर रहिवासी मित्रमंडळाकडून करण्यात आले होते. रायगड जिल्ह्यातल्या माणगाव येथील स्वस्तिक गृहनिर्माण संस्थेचा हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडला. यावेळी शेकडो महिलांनी हळदी कुंकवात सहभाग घेतला. तसेच पारंपरिक नृत्य आणि खेळ देखील करण्यात आले. दरवर्षी मोठ्या उत्साहात माणगावमधील स्वस्तिक गृहनिर्माण संस्थेत विविध उपक्रम साजरे केले जातात. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.